मित्रांनो, दिव्यांग लोकांना मिळणाऱ्या सुविधा. 1. ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाच्या 5% निधी दिव्यांग लोकांच्या बँक खात्यावरती जमा करणे. 2. दिव्यांग लोकांना घरपट्टी व पाणीपट्टीमध्ये 50% सवलत. 3. दिव्यांग लोकांना विनाअट घरकुल योजना. 4. दिव्यांग लोकांचा सरसकट अंत्योदय योजनेमध्ये समावेश करून त्यांना पिवळे रेशन कार्ड उपलब्ध करून देणे. 5. दिव्यांग लोकांना व्यवसाय करण्यासाठी ग्रामपंचायतीच्या गाळ्यामध्ये 3% आरक्षणद्वारे गाळे उपलब्ध करून देणे किंवा गाळे नसतील तर 200 स्क्वेअर फूट जागा व्यवसायासाठी उपलब्ध करून देणे. 5. दिव्यांग संघटनेच्या प्रतिनिधी ग्रामपंचायतमधील समिती व कमिटीमध्ये प्रतिनिधी म्हणून नेमणूक करून घेणे. 6. ग्रामपंचायतमध्ये कामगार भरतीमध्ये दिव्यांग व्यक्तींना 3% आरक्षणद्वारे काम उपलब्ध करून देणे. 7. 15व्या वित्त आयोग यामध्ये दिव्यांग लोकांना कमिटीमध्ये घेऊन दिव्यांग लोकांना लागणाऱ्या कॅलिपर, कुबड्या, व्हीलचेअर, अंधकाठी, लॅपटॉप, मोबाईल किंवा व्यवसायासाठी बचत गटांना अनुदान उपलब्ध करून देणे. 8. शासनाच्या मिळणाऱ्या सर्व सुविधा व योजना यांची माहिती दर्शविणारा फलक ग्रामपंचायतीच्या कार्यालयामध्ये लावणे बंधनकारक आहे. तसेच त्यावरती सक्षम अधिकाऱ्याचे मोबाईल नंबर टाकणे आवश्यक आहे. 9. ग्रामीण भागातील दिव्यांग लोकांवरती कोणी अन्याय अत्याचार करत असेल तर त्यांच्यावरती दिव्यांग कायद्यानुसार अट्रॉसिटी कायदा लावून त्यावर ही कार्यवाही केली जाईल. अशा प्रकारे विविध योजना व सुविधा प्रत्येक ग्रामपंचायतीचे दिव्यांग लोकांना उपलब्ध करून देणे बंधनकारक आहे. जर सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी दिरंगाई केली तर दप्तर दिरंगाई कायद्यात अंतर्गत कार्यवाही करता येते. कार्यवाही टाळण्यासाठी आपण आपल्या विभागातील दिव्यांग लोकांना मिळणाऱ्या सुविधा व योजना मिळवून देण्यासाठी एक शासकीय प्रतिनिधी म्हणून सहकार्य करणे अपेक्षित आहे. या संबंधित सर्व GR शासकीय कार्यालयामध्ये उपलब्ध. धन्यवाद.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.